वंचित बहुजन आघाडी पारस यांच्या वतीने बडनेरा नाशिक मेमो अप शून्य एक एकवीस एक आणि शालिमार लोकमान्य टिळक टर्मिनल एक्सप्रेस अठरा शून्य तीस या गाड्यांना पारस रेल्वे स्टेशनवर थांबा मिळावा यासाठी माननीय श्रीमती इति पांडे मॅडम, मंडल रेल प्रबंधक डी आर एम भुसावळ मंडळ आणि स्टेशन प्रबंधक रेल्वे स्टेशन पारस मार्फत वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्षा माननीय सौ आम्रपालीताई अविनाश खंडारे यांच्याकडून मागणी अर्ज देण्यात आला. तीस हजारांची लोकसंख्या असलेल्या पारस गावामध्ये असंख्य विद्यार्थी शिक्षणाकरिता जिल्ह्याच्या ठिकाणी अकोला येथे ये जा करतात. तसेच गावात औष्णिक विद्युत केंद्र असल्याने कर्मचारी तसेच व्यापारी वर्ग दररोजचा प्रवास पारस येथे करतात. मध्यंतरी काळात शालिमार लोकमान्य टिळक टर्मिनल एक्सप्रेस अठरा शून्य तीस गाडीला पारस येथे थांबा होता, परंतु कोरोना काळात ह्या गाडीला पारस येथील थांबा बंद करण्यात आला होता. त्यामुळे सर्वांना प्रवासाची सुविधा, असुविधा आणि त्रास होत आहे. याकरिता आज वंचित बहुजन आघाडीतर्फे माननीय श्रीमती इति पांडे मॅडम, मंडळ रेल प्रबंधक डी आर एम भुसावळ मंडळ यांना मागणी अर्ज देण्यात आला. यावेळी माननीय सौ आम्रपालीताई अविनाश खंडारे, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती अकोला आणि महिला जिल्हाध्यक्षा वंचित बहुजन आघाडी योगिता सुशील शेलार, उषाबाई शेलार, अंजना काशीनाथ सावदेकर, सुमनबाई भीमराव परसोडे, बेबीबाई अशोक इंगळे, कुंडाबाई रघुनाथ गायकवाड, विद्याबाई मधुकर ठोसरे, युनुस सेठ, इलियास बेग, खुर्शीद राणा, हमीद टेलर, शे फारूक, सलमान माही, शे नझीम, अश्विन खंडारे सर, रामा लांडे, गणेश लांडे, अजय राजनकर, प्रकाश शाहू गजू गायकवाड, राहुल खंडारे, रोहित वानखडे, नितीन मोहोड, नरेश चावरिया, मुकेश लोडघे, विलास इंगळे गुरुजी, किशोर खंडारे, मनोज खंडारे, सागर नाटेकर, कैलास बगाडे, भूषण करांगळे, अमोल खंडारे, बिलाल ठेकेदार, शे अहमद प्रेम वानखडे, तेजस मोरे, राहुल हिवराळे, शुभम जिराफे, सोनवणे काका, राहुल शेलार, दादू सोनवणे, प्रशांत तायडे, प्रशिक सोनवणे, आकाश खंडारे, मुकेश खंडारे, नरेंद्र नवनीत इंगळे तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि सर्व गावकरी मंडळी उपस्थित होते. प्रतिनिधी पंकज सरोदे.